नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की इलेक्शनाचा काळ चालू आहे. बऱ्याच दिवसापासून एकमेकांवर नेते टीका करत आहेत. आपल्याला कुणाशी घेणं देणं नाही मित्रांनो. आचारसंहिता चालू आहे सगळीकडे. आपण आपल्या पद्धतीनं आपल्या नेत्यांना मतदान करा, प्रचार करा, परंतु एक काळजी घ्या मित्रांनो की आपल्या अंगलट काही येता कामा नये. कारण विषय असा चालू आहे की सगळ्यात जास्त जाती धर्मांवरती खूप मोठ्या प्रमाणात टीकाकरण केलं जातं. मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती बघता असं वाटतंय की हे जे राजकारण इलेक्शन जे चालू आहे हे असं वाटत नाही की हे लोकशाहीचं इलेक्शन आहे. आपल्याला सतत असं वाटतंय की हे लोकशाहीचं इलेक्शन नसून एका हुकुमशाहीचं, एका गुलामीचं राजकारण चालू आहे असं वाटत राहतं कायम. कारण याच्या मागचा इतिहास असा आहे की मित्रांनो, मराठा समाजाचं आरक्षण झालं, धनगर समाजाचं आरक्षण झालं, मुस्लिम समाजाचं आरक्षण झालं, बहुजन ओबीसी समाजाचं आरक्षणाचा मुद्दा आला पुढं. मित्रांनो, प्रत्येक समाजाला आरक्षण पाहिजे नाही, परंतु या आरक्षणाला एक मर्यादा आहे, एक कायदा आहे, एक कायदा सुव्यवस्था बनवलेली आहे. ह्याच्या कुणालाही भान राहत नसते. जो तो उठतो आंदोलन करतो, जो तो उठतो रस्त्यावर येतो. काय चाललंय काय Maharashtra त? प्रत्येक गावामध्ये लोक जमाव करून आंदोलन, रस्ता रोको अशा प्रकारचं कार्य केलं जातं. अशा कार्यात लोकांना भडकवलं जातं. अशा लोकांना भडकवून लोकशाहीचं पुरं वाट लावून टाकतात. लोकशाहीचं काय राहिलेलंच नाही आहे. मध्यंतरी एक किस्सा चालू होता, संपूर्ण Maharashtra मध्ये हा किस्सा चालू होता, गावबंदी, नेत्यांना गावबंदी. अरे गावात कोणत्या कायद्यात लिहिलंय की गावबंदी केल्यानंतर ना आपल्याला आरक्षण भेटल, की कोणत्या गावाने इलेक्शनावर बहिष्कार टाकला म्हणून आपल्याला आरक्षण भेटेल, असं कोणत्याही कायद्यामध्ये लिहिलेलंच नाहीये. लोकशाहीचं हुकुमशाहीमध्ये रूपांतर करून एक ही गुलामगिरीची एक भाषा झाली. अशा प्रकारचं राजकारण टिकतही नाही आणि अशा प्रकारच्या कार्य केल्यानंतर ना ह्याच्यात फायदा कोणाचाही होत नाही. बस नेत्यांचा फायदा होतो, नेते मतं घेतात. नेत्यांना एवढंच वाटतंय की आम्ही ह्यांना एवढं एवढं दिलं, एवढं एवढं दिलं. आणि दुसरं म्हणजे गावोगावी पार्ट्या पडल्यात. पार्ट्या तुम्हाला माहितीच आहेत आता कोणत्या कोणत्या पार्ट्या आहेत. तुम्हाला जो योग्य नेता वाटतो त्या नेत्याला तुम्ही इलेक्शनात मतदान करा, त्याला निवडून द्या. तुमच्या मनाने तुमचा नेता निवडा. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे याबद्दल मित्रांनो. परंतु चुकीच्या मार्गाने चुकीचं कार्य करू नका.
असं कोणत्याही कायद्यामध्ये लिहिलेलं नाही आहे की तुम्ही हे केल्यावर असं होणार आहे, तुम्ही हे केल्यावर असं होणार आहे. काहीही होणार नाही आहे. हे लोकशाहीचं मतदान आहे, लोकशाहीच्या पद्धतीनेच होऊन जातं. तुम्ही गावं अडवली, रस्ता अडवलं, गावं बंद केली, मोर्चे काढले, काहीही फायदा होणार नाही. हे लोक नेते ज्या ठिकाणी त्यांना पैसा वाटायचा आहे त्या ठिकाणी पैसे वाटत असतात. तुम्ही तो पैसा किती प्रमाणात घेता ह्याच्याशी कोणाला जनतेला घेणं देणं राहिलेलं नाही आजकाल. अशाने देशाचा विकास अजिबात होणार नाही. तुम्हीच तुमच्या देशाला गाळात घेऊन चाललाय, या गोष्टीचं भान ठेवा. खूप कमी वेळ आहे, थकलेलो आहे कामावरून आल्यामुळं, त्यामुळे जास्त वेळ बोलत नाही आहे मी. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.